नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दुचाकी चोरासह रिव्हॉल्वर आणि बनावट चाव्यांचा साठा जप्त. हवेली तालुक्यातील लोणी काळभोर येथे चोरी झालेल्या ॲक्टिवा दुचाकीचा उलगडा पोलिसांनी अवघ्या काही दिवसांत केला आहे. दिनांक ऑक्टोबर सतरा रोजी सकाळी दहा वाजता राजेंद्र बबनराव काळभोर, वय पंचावन्न वर्षे, राहणार लोणी काळभोर यांनी त्यांची ॲक्टिवा एम एच बारा क्यूडी बत्तीस तेहतीस ही स्मशानभूमीसमोर पार्क केली असता अज्ञात चोरट्याने ती चोरून नेली होती. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर यांच्या पथकाने एकशे पासष्ट सीसीटीव्ही कॅमेरे तपासून आरोपीचा माग काढला. पोलिसांनी ऑक्टोबर अठ्ठावीस रोजी रात्री सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतले. अटक केलेल्या आरोपीचे नाव अरुण बाबूराव देशमुख, वय सदुसष्ट वर्षे, राहणार सुखसागर नगर, पुणे असे असून तो चोरीच्या गुन्ह्यांत सराईत असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याच्याकडून चोरीस गेलेली ॲक्टिवा पोलिसांनी जप्त केली आहे. यानंतर आरोपीच्या राहत्या घराची झडती घेतल्यावर एका बॅगमध्ये रिव्हॉल्वर, दहा जिवंत काडतुसे आणि तीस बनावट चाव्या मिळून आल्या. पोलिसांनी पंचनामा करून सर्व साहित्य जप्त केले असून एकूण पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर व त्यांच्या पथकाने केली. कारवाईत पोलीस अंमलदार सातपुते, शिरगिरे, कुदळे, पाटील, माने, विरदेवीकर, कुंभार, गाडे, कर्डिले, सोनवणे, दडस व गिरी यांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.